आपले आरोग्य आपली जबाबदारी. आरोग्य टिप्स, डॉक्टरांचे मार्गदर्शन, आजार उपचार, योगा, व्यायाम, आरोग्य चाचण्यांची माहिती. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज आपण भेटत आहोत अशा एका व्यक्तिमत्वाला ज्यांनी डॉक्टर म्हणून आरोग्यसेवेची जबाबदारी सांभाळत असतानाच फिटनेसला जीवनशैली बनवलं आहे. त्या म्हणजे डॉक्टर आरती बृजमोहन झंवर, ॲनेस्थेशियालॉजिस्ट, विवेकानंद कॅन्सर हॉस्पिटल, Latur. 2016पासून धावण्याची सुरुवात करून त्यांनी अनेक हाफ व फुल मॅरेथॉनमध्ये यश संपादन केले आणि नुकत्याच दक्षिण आफ्रिकेत झालेल्या Comrades Ultramarathon 2025मध्ये 90 किलोमीटर अंतर अवघ्या 8 तास 37 मिनिटात पूर्ण करून भारतातील सर्वात जलद महिला धावपटू ठरल्या व Bill Rowan Medalने सन्मानित झाल्या. त्यांचा हा प्रवास प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, मी डॉक्टर आरती झंवर, Latur येथे भूलतज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. मी स्पर्धेमध्ये माझ्या वयाच्या 36व्या वर्षी स्पर्धा सुरू केली. सर्वप्रथम फिटनेसमध्ये उतरले ते आपल्या हजबंडच्या सपोर्टमुळे आणि रनिंगची सुरुवात केली. सुरुवातीला 1 किलोमीटर पळणं हेही चॅलेंजिंग वाटत होतं, पण 1 किलोमीटरचं 5 किलोमीटर, 5चे 10, 10चे 21, 21चे 42 आणि 42चे 90 कधी झाले हे आमच्याही लक्षात आले नाही. दैनंदिन जीवनशैलीमध्ये व्यायामाचं खूप महत्त्व असतं हे सर्वांना माहीत होतं, मलाही माहीत होतं. तुमच्यासारख्या माझ्याही जीवनामध्ये खूप अडचणी होत्या. बाळ लहान होतं, बऱ्याचशा बाकी गोष्टी होत्या, प्रोफेशनल कमिटमेंट्स होत्या, पण स्वतःसाठी वेळ काढणं हे आवश्यक आहे हे कळून चुकलेलं होतं. वयाच्या 36व्या वर्षी रनिंगची सुरुवात केली. रनिंगमध्ये हळूहळू यश मिळायला चालू केलं. जसं जसं रनिंगमध्ये यश येत होतं, रनिंगमध्ये अजून कसं प्रोग्रेस करावा ह्याची काळजीपूर्वक विचारणी करायला सुरुवात केली आणि त्याचं प्लॅनिंग करायला चालू केलं की मला रनिंग चांगली करता यावी म्हणून मी काय करू शकते. मग मी रनिंगमुळे योगासनाकडे वळाले. योगासनामुळे फ्लेक्झिबिलिटी इम्प्रूव्ह व्हायला चालू झाली. स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणजे जिम जे म्हणतो, ज्याने आपले स्नायू बळकट होतात, मी जिमचे स्ट्रेंथ ट्रेनिंगचे व्यायाम सुरू केले. प्राणायाम जे आहे, जे ब्रिदिंग एक्सरसाइजेस असतात ते आपल्याला रनिंगमध्ये खूप मदत करतात. मग हळूहळू मी प्राणायामाकडे वळाले. आता जसं जसं मी तुम्हाला सांगितलं की रनिंग, योगा, जिम, सायकलिंग, प्राणायाम हे वेगवेगळे स्पर्धा म्हणा किंवा वेगवेगळे खेळांचे प्रकार आहेत, पण मी हे हळूहळू यांचं आकलन करायला सुरुवात केली. सोपं काहीच नसतं, कोणासाठीच नसतं. जशा जबाबदाऱ्या तुमच्या आहेत तशा जबाबदाऱ्या माझ्याही आहेत. घराच्या जबाबदाऱ्या म्हणा, प्रोफेशनल जबाबदाऱ्या म्हणा, मुलांच्या जबाबदाऱ्या म्हणा, पण स्वतःसाठी वेळ काढणं तेवढंच आवश्यक आहे. मग कसं करायचं? माझं जर दैनंदिन शैली जर पाहिली तर ज्या दिवशी माझा रन असतो त्या दिवशी मी सकाळी लवकर उठते, रात्री लवकर झोपेन ह्याची मी काळजी घेते, कारण की व्यायामाबरोबर आहाराबरोबर व्यवस्थित झोप असणं हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. तेवढं सहकार्य मला माझ्या मुलांचं आणि माझ्या परिवाराचं पण मला खूप जास्त लाभतं. कालांतराने त्यांनी मला खूप समजून घेतलं आहे या गोष्टीमुळे आणि ऑब्व्हियसली माझ्या सक्सेसचं मी त्यांनाही तेवढाच हिस्सेदार समजते. तर तुम्हाला कसं करायचं आहे? वेळ मिळत नाही आहे असं कधीच नसतं. स्वतःसाठी आपण अर्धा तास 45 मिनिट वेळ काढूच शकतो. एखादा योगा क्लास जॉईन करा, जिम जॉईन करा. तुम्हाला ते शक्यच नसेल, घरगुती व्यायाम तुम्ही करू शकता. कोविडनी आपल्याला ऑनलाईन क्लासेस असतात किंवा आपण ऑनलाईन प्रशिक्षण घेऊ शकतो हे शिकवलेलं आहे. समजा तुम्हाला तेवढाही वेळ मिळत नाही आहे तर सकाळी 10 मिनटं, दुपारी 10 मिनटं, संध्याकाळी 10 मिनटं असं तुम्ही स्वतःसाठी व्यायामासाठी वेळ काढा. ह्याला आम्ही म्हणतो एक्झरसाईज स्नॅकिंग. जसं आपल्याला भूक लागली की आपण डब्यात हात घालतो आणि काहीतरी खात राहतो, जे आपण स्नॅकिंग करतो, तसं तुम्ही व्यायामाच्या स्नॅकिंगची सवय लावा. ह्या व्यायामामध्ये तुम्ही सकाळी उठल्यावर, ब्रश करताना, आंघोळीच्या आधी, देवदर्शनाच्या आधी, चहा उकळता उकळता कट्ट्याचा आधार घेऊन म्हणा किंवा तुमच्या जेवणाच्या आधी, रात्री झोपण्याच्या आधी, अशा छोट्या छोट्या टप्प्यामध्ये 5 मिनटं, 2 मिनटं, 1 मिनटं, जसं जमेल तसं जर व्यायामाची सुरुवात केली तर तुम्हाला याची आवड निर्माण होईल आणि हळूहळू तुम्ही याच्यामध्ये स्वतःमध्ये प्रगती पाहाल किंवा स्वतःला मोटिवेट करायला चालू कराल. आता नेमकं करायचं काय आहे तुम्हाला? जसं आता उठक बैठक आहे, तुम्ही ठरवायचं की आज मला दिवसभरात 100 उठक बैठक द्यायचे आहेत. एकदमच 100 उठक बैठक द्या म्हणलं की अवघड जातं, पाय गळतात, थकवा येतो आणि बाकीच्या कामात तुमचं मन लागत नाही. डिवाईड करून द्या, 5 करा, 10 करा, 15 करा आणि एकंदरीत कॅल्क्युलेट करून तुम्ही त्याला 100चा आकडा गाठा. जसं उठक बैठक सांगितली तसं पावलं आहेत की आपल्याला टार्गेट ठेवायचं आहे की आपल्याला रोजचे 10,000 पावलं चालायची आहेत. एकदमच 10,000 पावलं चालणं कठीण जातं. मग 2,000, 4,000 करा, 4चे 5 करा, 5चे 7 करा आणि हळूहळू आठवड्याचा टार्गेट देऊन देऊन महिनाभरात तुम्हाला 10,000 स्टेप, 12,000 स्टेप्स तुम्ही सहज चालू शकाल. याच प्रकारे तुम्ही विविध व्यायाम डिवाईड करून जर करायला चालू केली तर तुम्ही तुमच्या स्वास्थ्याचीही काळजी घ्यायला चालू कराल आणि तुम्हाला व्यायामालाही वेळ मिळेल. आणि जेव्हा तुम्ही सुरू कराल तेव्हा तुमची फॅमिली तुमच्यासोबत इन्व्हॉल्व्ह होईल, तुमचे मुलं, घरातले वयस्कर लोकं सगळेजण व्यायामात तुम्हाला हेल्प करायला चालू करतील आणि तेही त्यांचा व्यायाम चालू करेल. एक महिला जी आहे ती घरातलं सगळं रूप बदलते, तिच्या हातात स्वयंपाकघर असतं, त्यामुळे घरातला आहार, व्यायाम आणि सगळ्यांच्या झोपेच्या वेळा जर तुम्ही पाळायला सुरू केल्या तर तुमच्यासोबत तुमची फॅमिलीसुद्धा पाळायला चालू करेल. एक लक्षात ठेवा, इंसान जब पानी से नहाता है, इंसान जब पानी से नहाता है तो सिर्फ लिबास बदलता है, इंसान जब पसीने से नहाता है तो इतिहास बदलता है. खूप खूप धन्यवाद. मॅरेथॉन स्पर्धेमध्ये जेव्हा सहभाग घेतला तेव्हा मी ट्रेनिंग सगळी लातूरमध्येच करते. ट्रेनिंगचा एक प्रकार असतो, रनिंगमध्ये वेगवेगळे प्रकार असतात. वेगवेगळ्या प्रकारचे जेव्हा तुम्ही ट्रेनिंग करता तेव्हा तुम्हाला रनिंगमध्ये प्रोग्रेस दिसतं आणि ह्या प्रोग्रेसनी मला पोडियम म्हणजे बरेचसे पदकं जिंकण्यात मदत केलेली आहे. मी सिंहगड राजगड ट्रेल रनमध्ये सर्वप्रथम आलेली आहे, गोवा मॅरेथॉनमध्ये प्रथम आलेली आहे. आपलं प्रेस्टिजियस टाटा मुंबई मॅरेथॉन दरवर्षी होतं, मागच्या 2 वर्षामध्ये तिथेही एज कॅटेगरीमध्ये माझा नंबर येत आहे. आणि यावर्षी साऊथ आफ्रिकेमध्ये पीटर मरिसबर्ग ते डर्बन या 2 शहरांमध्ये 90 किलोमीटरची अल्ट्रा मॅरेथॉन घडली होती. तिथे भारतीय महिलांमध्ये मी सर्वप्रथम आलेली आहे. Comrades 2025ची फास्टेस्ट फिमेल रनर म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. आणि रिसेंटली मला एशियन ओशन चॅम्पियनशिप बँकॉक इथलं आमंत्रण आलेलं आहे, जिथं भारतातून फक्त 6 महिलांना निवड केलेलं जातं. तर त्याची आता मी तयारी सुरू करत आहे.